जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातल्या महाराष्ट्र मध्यप्रदेश सीमेलगत असलेल्या उमर्टी गावात एका पोलीस कर्मचाऱ्याचं अपहरण केल्याची माहिती सध्या समोर आली आहे. या अपहरण नेमकं कोणी केलंय, कुठून करण्यात आलं, या संदर्भात अद्यापही कोणती माहिती देण्यात आलेली नाहीये. जळगाव जिल्ह्यातील हा सगळा प्रकार आहे. चोपडा तालुक्यातील महाराष्ट्र आणि मध्यप्रदेश सीमेजवळ असलेल्या उमर्टी गावात एका पोलीस कर्मचाऱ्याचं अपहरण झाल्याची माहिती सध्या समोर येते. पोलिसांकडून आता सखोल तपास देखील केला जाणार आहे. नेमकं कशा पद्धतीनं हे अपहरण झालं आहे, या मागे नेमका कोणाचा हात आहे, या संदर्भात देखील पोलीस कसून चौकशी करणार आहेत.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं PI आणि काही कर्मचाऱ्यांना गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमर्टी गाव आहे, ज्या उमर्टी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात, खूप वर्षापासून बनवतात. तिथलं एक माणसं मोठ्या आर्म्स प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतात अशा गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होत्या. त्या पंटरने ही वेपन घेण्याचं कारणं सांगून म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बोलवून घेतलं होतं. आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीमधलं फक्त एक ब्रिज आहे 100-150 मीटरचं, तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे. ब्रिजच्या पलीकडं आपला हद्दीत आलं होतं आणि ते बोलवून घेतलं की त्या माणसं इथं आला आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि 7 कर्मचारी तिथं होता. त्यांना आरोपींना धरलेले अपहरण केलं. त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते समाजाचं 100-150 लोक अचानकपणे आपला पोलीस स्टाफजवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करायचा प्रयत्न केला आणि ते मॉबपैकी कोणतरी एक बुलेट एक दोन बुलेट हवेत फायर केलं. आपला पोलिसांचा स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे 1-2 बुलेट हवेत फायर केलं. त्याच्यानंतर ते 7 जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आणि तिथला लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी, तिथलं SPंना वगैरे, आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोहोचला आणि ते सेफली ते कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत आपल्याकडं आलेलं आहे. त्यांना काही विशेष जखमा वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे. आणि जटापट्टीमध्ये आपला एक अधिकारी खाली पडला होता आणि त्यांना लेगचं स्वेलिंग दिसत आहेत, थोडं जखमा दिसत आहेत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काय कोणाला काही मोठा काही जखमा झालेला नाही. आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स, ते आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे, ते आमच्या ताब्यात आहे, त्याला अटक केलेलं आहे. आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे. त्याच्यामधलं अटेम्प्ट टू मर्डरपासून किडनॅपिंग सर्व कलमा लावून आम्ही गुन्हा दाखल करते आणि गुन्हा दाखल करून उरलेल्या आरोपींचा म्हणजे ही हद्द आपली नाही आहे, मध्य प्रदेशची असल्यामुळे त्यांचा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांच्या उरलेल्या आरोपींना अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
सर, किती किती कर्मचाऱ्यांना अपहरण झालं होतं, किती कर्मचाऱ्यांना आपण सोडवून आणलेलं आहे आता?
एक कर्मचाऱ्यांना त्यांना नेलं होतं आणि ते तिथलं जे गावाचा लीडर्स असतील, सरपंच, हे लोक म्हणजे कंटिन्यू संपर्कातच होता आपल्यासोबत. म्हणजे त्यांनी तिथलं police जे लोकल police आहे त्या लोकल police स्टेशनला त्यांना पोहोचायला एक अर्धा तास एक तास लागलं होतं. ते पोहोचलं बरोबर म्हणजे आपल्याला आपल्याकडं येऊन दिलेलं आहे.
सर, किती कर्मचारी या ठिकाणी गंभीर जखमी आहेत का?
गंभीर असं म्हणता येत नाही आहे, म्हणजे दोन लोकांना पायाला लागलेलं आहे. म्हणजे त्यांनी हॉस्पिटलाइज केलं, एक्सरे वगैरे काढल्यानंतर त्याला स्वेलिंग दिसतंय, ते एक्सरे वगैरे ही गोष्टी काढल्यानंतर आपल्याला समजेल.
सर, असं एक सांगितलं जातं की ह्या कॉन्स्टेबलला जे अपहरण केलेलं होतं त्याच्या बदल्यात आरोपीला सोडण्यात यावं अशी मागणी होती त्यांची.
त्यांनी काही बोलले म्हणजे त्यांना आपला कर्मचारी आपल्यापर्यंत आलेला आहे. म्हणजे त्यांना जे कोणी आरोपी होता, आरोपी आपला आता आपला ताब्यात आहे, त्यांना अटक करण्यात येईल.
याची सराईत गुन्हेगार आहे सर हा जो आरोपी पकडलाय आपण.
त्यांचे गुन्हेगारी किती गुन्हा दाखल आहे ह्याचा शोधावं लागेल मला. बट इन्फॉर्मेशन अशी आहे की म्हणजे त्यांनी वेपनचंही खूप वर्षापासून हेच काम करते असं माहिती आहे.
सर, एकीकडे.
सर, उमर्टी जे गाव आहे, आतापर्यंत इथला बंदुकांचा जो काही गावठी कट्ट्यांचा जो काही व्यवसाय अनेक वर्षांपासून आजपर्यंत त्याला थांबण्यात पोलिसांना यश आलं नाही असं पाहायला मिळतं की खूप कारवाया होतात पण प्रत्यक्ष काम कधी थांबलेलं.
जे
मागच्या वर्षी एकूण 68 कारवाई केल्या होत्या. ही सर्व ते 68 कारवाईमध्ये जवळपास 100 देशी कट्टा पकडले होते. ही सर्व कारवाई उमर्टी गावातल्याच आरोपींचंच होत्या. आणि यावर्षी देखील म्हणता महिनाभरात आम्ही 5-6 गुन्हा त्यांचा गुन्हा दाखल केला आणि त्याच्यातलं देखील म्हणजे जे देशी कट्टा जवळपास 12 आम्ही पकडलेला आहे आता महिनाभरात. आणि सर्व कारवाई आमचं नेहमी चालू आहे. आणि नेमकं ही गाव आपल्या हद्दीत नाही आहे, म्हणजे आपला बॉर्डरचं नदीचं पलीकडे त्यांच्या हद्दीत आहे, पार उमर्टी म्हणतात, मध्य प्रदेशमधलं आहे.
मध्य प्रदेश.
ज्या पद्धतीने बंदिस्त केलं होतं सर, त्यांची मागणी होती की आमच्या आरोपीला, आमच्या माणसाला सोडा, आम्ही तुमच्या माणसाला सोडू. मग आपण कशा पद्धतीने आपण?
असं काय घडलेलं नाही आहे, असं काय घडलेलं नाही आहे, बरोबर
आपले कर्मचारी तिकडे गेले होते असं काही ऐकण्यात आहे. त्यांच्या हद्दीत गेले होते म्हणून त्यांनी अटॅक केला बुवा असं
नाही आहे. म्हणजे ते स्पॉटवर आम्ही पण जाऊन आलं.
अशी चर्चा आहे.
म्हणजे नदीचं दक्षिण दिशे महाराष्ट्र आहे आणि उत्तर दिशे मध्य प्रदेश आहे, नदीच्या दक्षिण दिशेतच आहे.